राज्याच्या राजकारणात देवेंद्र युगाच्या प्रारंभापासून आणखी एका नेत्याचं नाव हे कायम चर्चेत राहिलंय, ते म्हणजे ग्रामविकास मंत्री girish mahajan यांचं. म्हणजेच राजकारणात संकटमोचक ही टर्म तुम्ही अनेकदा ऐकली असेल. भाजपमध्ये ही टर्म गिरीश महाजनांसाठी वापरली जाते. मात्र स्वतःच्या पक्षासाठी संकटमोचक म्हणून काम करणारे girish mahajan सध्या त्यांच्याच बालेकिल्ल्यात संकटात सापडलेत. ते कसं, चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. Jamner Vidhansabha मतदारसंघाचं गणित पाहिलं तर 1995च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसी विचाराचा मानला जायचा. दत्तात्रय महाजनांनी 1990च्या विधानसभेत जामनेरमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर आमदार होण्याचा मान पटकावला. मात्र 1995च्या विधानसभा निवडणुकीत गिरीश महाजनांनी जागेवर लढण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्यांदा जामनेर मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं कमळ फुललं. तेव्हापासून ते आतापर्यंत गिरीश महाजनांसमोर अनेक आव्हानं उभी राहिली. मग काँग्रेसच्या रूपात असू द्या, राष्ट्रवादीच्या रूपात असू द्या किंवा बहुजन समाज पक्षाच्या, दरवेळी गिरीश महाजनांनी बाजी मारत जामनेरचा गड राखलाय. मात्र यंदाची विधानसभा निवडणूक पाहिली तर girish mahajan यांच्यासाठी जामनेरचा सामना सोपा नसणार आहे. कारण गेल्या 30 वर्षांपासून जामनेरमध्ये फक्त महाजन हेच असल्यामुळे त्यांच्याबद्दल कुठेतरी अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली आहे. शिवाय मतदारसंघात विकास कामांच्या नावावर काहीच केलं नसल्याचा राग देखील लोकांच्या मनात पाहायला मिळतोय. त्याचसोबत स्थानिक भाजप कार्यकर्त्यांना डावलून दुसऱ्यांना संधी दिल्यामुळे कार्यकर्ते देखील त्यांच्यावर नाराज असल्याचं चित्र जामनेरच्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. शिवाय आणखी एक बाब अधोरेखित करायची झाली तर जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची संख्या ही जवळजवळ 1.5 लाखांच्या घरात असल्यामुळे तिथल्या मराठा समाजाला प्रतिनिधित्व करण्यासाठी मराठा चेहरा हवा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षातून गिरीश महाजनांचे निकटवर्तीय दिलीप खोपडे हे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. आता दिलीप खोपडेंबद्दल जर बोलायचं झालं तर जिल्ह्यातला एक मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शिवाय त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देखील सांभाळलंय. त्याचबरोबर त्यांची स्वतःची कार्यकर्त्यांची देखील एक फळी आहे. पूर्वी ते एकनाथ खडसे गटाचे मानले जायचे, मात्र खडसेंचे राजकारणातलं महत्त्व कमी झाल्यानंतर खोपडे हे गिरीश महाजनांच्या गटात गेले होते. आता नुकत्याच काही दिवसांपूर्वी दिलीप खोपडेंनी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि लवकरच ते शरद पवारांची तुतारी हातात घेणार असल्याचं समजतंय. आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान गिरीश महाजनांनी सरकारचं दूत म्हणून काम केलं होतं. मात्र तेव्हा जरांगे पाटलांनी त्यांच्यावर आंदोलन चिरडल्याचा आरोप केला होता. त्यामुळे मराठा समाजात गिरीश महाजनांबद्दल संतापाची लाट निर्माण झाली. त्यामुळे एकतर मराठा समाजात नाराजी आणि दुसरं म्हणजे विरोधात मराठा उमेदवार, ही बाब महाजनांसाठी मायनस ठरताना दिसते. आता आणखी एक बाब म्हणजे जिल्ह्यात गिरीश महाजनांविरोधकांनी त्यांच्या विरोधात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामध्ये एकनाथ खडसे आणि माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश आहे. हे नेते जिल्ह्यात महाजनांच्या विरोधात वातावरण तयार करण्याचं काम करतात.
आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आगामी विधानसभा ही गिरीश महाजनांसाठी अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. यावरचं तुमचं मत काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.